नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 14 नोव्हेंबर 2025. आज बघितलं तर बऱ्याच शेतकऱ्यांची कमेंट आली की आता नवीन लागवडीला कोणत्या लागवडीला चांगला चान्स राहील, <clears throat> आता कोणती लागवड करावी याबद्दलचा व्हिडिओ आज बनवतो आहे. आता थोडीशी थंडी वाढली, थंडी वाढलीमुळे थोडंसं वेलवर्गीय पिकांना चांगली संधी राहील. हिरवी मिरची असेल, घेवडा सॉरी हिरवी मिरची असेल, दोडका, घोसावळे, भोपळा, काकडी या पिकांना एक चांगली संधी होती तयार. कलिंगड असेल, अजूनही काय आहेत पिकं. सुरुवात करू आपण कांद्यापासनं. कांद्याची लागवड जर आपण कांद्याचा विचार केला तर कांदा स्टॉकसाठी जर आपण लागवड करत असाल तर योग्य निर्णय ठरू शकतो तो. कांदा पुढच्या वर्षी चांगले बाजारभाव राहतील स्टॉकच्या कांद्याला. दुसरा विषय तो काकडी. काकडीच्या आता थोड्याशा लागवडी वाढताना दिसतात, पण उत्पन्न फार मोठं उत्पन्न थोडे उत्पन्नात थोडीशी घट राहील आणि बाजारभाव एक 16-18 रुपयाच्या खाली येण्याचे चान्स पण कमी राहतील. आत्तासुद्धा 18 रुपयाच्या पुढेच बाजार राहतील. आत्ता सध्या जर बघितलं तर काकडीला एक चांगले बाजारभाव आहेत. एक 5 मार्चपर्यंत काकडीमध्ये थोडेसे खालीवर होतील, पण एक समाधानकारक बाजारभाव आपल्याला काकडीमध्ये पाहायला मिळतील. एक पुन्हा जर चांगले बाजारभाव म्हटलं तर एक 20 जानेवारी ते अगदी 20 फेब्रुवारी हा एक टप्पा 25 रुपयाच्या आसपासचा राहू शकतो काकडीमध्ये. त्यानंतर आपण दोडका पिकाबद्दल एक बोलू. माझ्या मते एक चांगली सर्वात चांगली जर कुठली संधी असेल तर ते एक दोडक्या पिकासाठी चांगली संधी होईल. इथून पुढे आत्ता जरी बघितलं तर 50 रुपयाच्या आसपास बाजारभाव आहेत. हेच बाजारभाव फेब्रुवारीपर्यंत टिकून राहतील. जर उच्चांकी बाजारभाव म्हटले तर एक कदाचित जानेवारीत 60 रुपये ते 60-65 रुपये, कदाचित एखादा दुसरा तोडा किंवा काही दिवसासाठी 70 रुपयापर्यंत पण बाजारभाव जाऊ शकतात. पण 50 रुपये 60 रुपये बाजारभाव आपल्याला जानेवारीत दोडका पिकाला बघायला मिळतील. त्यानंतर घेऊ घोसावळं. घोसावळ्यासाठी सुद्धा एक मार्चपर्यंत चांगले बाजारभाव राहतील. तिथून पुढे घोसावळ्यात फार मोठी मंदी येईल असं नाही, जेमतेम बाजारभाव तिथून पुढे घोसावळ्याला राहतील. <clears throat> आणि जानेवारीत घोसावळ्याला सुद्धा एक 50 रुपयाच्या आसपास बाजारभाव, 45-50 रुपयाच्या आसपास घोसावळ्याला बाजारभाव राहतील.
त्यानंतर कलिंगड. कलिंगडमध्ये जर बघायला गेलं तर एक लिमिटेड संधी वाटते. जानेवारी एंडपर्यंत एक चांगले बाजारभावामध्ये अगदी संपूर्ण जानेवारी जरी धरला तरी 14 रुपये ते 18 रुपयापर्यंत बाजारभाव राहतील. आणि कलिंगडमध्ये जसा फेब्रुवारी चालू होईल तसं 1 फेब्रुवारीनंतर थोडीशी आवक वाढायला सुरुवात होईल आणि बाजार तिथे कमी व्हायला सुरुवात होतील 1-2 फेब्रुवारीच्या दरम्यान. जानेवारी एंडपर्यंत एक चांगली संधी कलिंगडमध्ये राहील. त्यानंतर टोमॅटो. आता सध्याचे बाजारभाव जर पाहिले तर 40 रुपये 50 रुपयाच्या आसपास बाजारभाव चाललेत. त्याच्यामुळे थोडीशी लागवडीचं प्रमाणही वाढताना दिसतंय. आणि आत्ताच्या लागवडींना उत्पादन जर बघितलं तर फार मोठं उत्पादन निघतं. त्यामुळे थोडंसं थांबलेलं किंवा जर तुम्ही 2 एकर करत असाल तिथं थोडंसं कमी केलेलं कधी योग्य राहील. आणि आता टोमॅटोबद्दलची संधी जर बघितली इथून पुढची संधी तर कदाचित माझ्या मते एक मार्चमध्ये म्हणजे 20 मार्च ते 5 एप्रिल ही एक तारीख आपण आत्ता ठरवून ठेवली आहे. पुढच्या महिन्यात एक फायनल, त्याचा फायनल एक तारीख निघेल. पण सध्याला एक अंदाज असा वाटतो की 20 मार्च ते 5 एप्रिलची जी लागवड आहे, लागण होईल, त्या लागणीला एक चांगली संधी पुढं मिळेल असा एक अंदाज आहे. पण याची डिटेल आपण पुढील महिन्यात देणार आहोत. त्यानंतर शिमला मिरची. शिमला मिरचीला एक 10 फेब्रुवारीपर्यंत एक चांगली संधी राहील. 10 फेब्रुवारीपर्यंत 40 रुपयापेक्षा कमी बाजारभाव येतील असं काय वाटत नाही. 10 फेब्रुवारीनंतर थोडीशी आवक वाढून मार्चनंतर मार्च एप्रिल थोडासा मंदीत राहू शकतो. मंदीत म्हणजे कमीच बाजारभाव राहू शकतात मार्च एप्रिलला. त्यानंतर जर बघितलं आपण तर झेंडूमध्ये बघितलं तर एक 10 फेब्रुवारीपर्यंत चांगली संधी आहे आणि 10 जानेवारीपर्यंत एक चांगली संधी आहे. आता बाजार 20 नोव्हेंबरनंतर झेंडूत एक चांगली सकारात्मक म्हणण्यापेक्षा एक अपेक्षापेक्षाही जास्त बाजारभाव किंवा अपेक्षापेक्षाही चांगले बाजारभाव आपल्याला झेंडूचे त्या एक 8 दिवसानंतर पाहायला मिळतील आणि चांगले एक 1.5 महिन्यासाठी बाजार चांगले टिकून राहतील. आपण खरं तर एक व्हिडिओ बनवला होता ऑगस्ट महिन्यात झेंडूबद्दलचा आणि ऑगस्टमध्ये सांगितलं होतं आपण की 20 नोव्हेंबरनंतर बाजारभाव झेंडूचे 100 रुपये ते 100 रुपये प्लस चालतील. पण त्यावेळेस एक काही चुकीच्या कमेंट आल्या. आपणही नवीन व्हिडिओ नवीनच चॅनल बनवला होता, त्यामुळे तो व्हिडिओ आपण हाईड करण्याच्या ऐवजी आपण तो डिलीट केला. पुन्हा काय टाकता आला नाही तो व्हिडिओ, पण आपण पुन्हा नंतर तो अंदाज दिला होता एका नवीन व्हिडिओत.
आता आपण हिरव्या हिरव्या मिरचीकडे वळू. हिरवी मिरची जर बघितली तर आत्ताच्या लागवडी हिरवी मिरचीमध्ये एक चांगली संधी आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये, डिसेंबर जानेवारीमध्ये एक 40 ते 50, म्हणजे अगदी फेब्रुवारी महिन्यातसुद्धा हेच बाजार राहतील 40-50 रुपये. मार्च महिन्यात कदाचित या 4-5 महिन्यातील उच्चांक होऊन तिथं एक 50 ते 60 रुपये, म्हणजे फारही मोठे बाजारभाव 60 रुपयाच्या पुढे जातील असा विषय यावर्षी वाटत नाही. पण एक 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपयापर्यंत फार फार तर एक बाजारभाव जाऊ शकतात 65-70 रुपयापर्यंत मार्चमध्ये. जर आपण बघितलं इथून पुढील 5 ते 6 महिन्याचा उच्चांक, कदाचित इथून पुढील 6 महिन्याचा उच्चांक जो हिरव्या मिरचीत होईल तो मार्चमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मार्चमध्ये एक चांगले बाजारभाव राहतील. आत्ताची लागवडही चांगली राहील. 10 एप्रिलनंतर थोडीसे बाजार कमी होताना दिसतील, म्हणजे अगदी 60 रुपये असतील तर 45 रुपयापर्यंत येतील. एक 10 ते 15 रुपये तिथं कमी होतील.